आणि 12 मतदार समाजाचे लोक शिवसैनिक आपण दिलेले आहे. खऱ्या अर्थाने विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढतोय. मागच्या 5 वर्षामध्ये मी आमदार झाल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलं 2.5 वर्षानंतर आणि खऱ्या अर्थाने विकासाची गंगा आली हे तुम्ही आपण सगळ्यांनी बघितलं असेल. आपल्याला नव्याने सांगण्याची गरज नाही, पण आज मुक्ताईनगरमध्ये तो विकास दिसतोय तर गेल्या 30 वर्षात नव्हता तो आज दिसतोय. आपली लढत जरी इथे एक प्रस्थापित कुटुंबाशी असली तरी सर्वसामान्य कुटुंबातले लोक इथे लढताय. साहेब, आपल्याला सांगताना मला आनंद वाटेल की प्रभाग क्रमांक 7 मधून मी अंजनाताई सोनवणेंना उमेदवारी दिली आहे. 300 रुपये रोजाने काम करणारी 300 रुपये महिन्याने काम करणारी बाई आहे. एक साधारण कुटुंबातली बाई आहे, म्हणजे कुठेच प्रस्थापित नाही. काही लोक म्हणतात प्रस्थापित कुटुंबात आहे, पण प्रस्थापित कुटुंबाच्या व्यतिरिक्त मी सामान्य कुटुंबाची ही लढाई आहे आणि प्रस्थापित कुटुंबाच्या विरोधातली आहे. मी विकासाच्या मुद्द्यावर आपल्यासमोर मतदान मागायला आलोय. शिवसेनेच्या धनुष्यबाणावर मतदान मागायला आलेलो आहे. संजना पाटीलच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवार मतदान मागायला आलेलो आहे. खऱ्या अर्थाने जर मी विकास केला असेल माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, गुलाबराव पाटलांच्या माध्यमातून, तर आपण मला माझ्या धनुष्यबाणाला येणाऱ्या 2 डिसेंबरला आपले 2 मतदान, अमूल्य मतदान, एक धनुष्यबाणाच्या नगराध्यक्षासाठी आणि एक धनुष्यबाणाच्या उमेदवारासाठी आपण 17 प्रभाग प्लस नगराध्यक्ष असं करावं ही विनंती करण्यासाठी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आज बोलायसाठी खूप काही आहे, पण साहेबांना आणखी अनेक सभा आहे आणि साहेबांना इथून चॉपरने जायचं असल्यामुळे मी आज आपल्यासमोर माझं विनंती करतो, अति नम्र विनंती करतो की आपण आज मुक्ताईनगरमधले सगळे सुजाण नागरिक आहात आणि एक प्रस्थापित कुटुंबाच्या विरोधामध्ये आपली लढाई आहे, तर याच्यामध्ये आपल्या आशीर्वादाने यश नक्की नक्की येणार आहे, याच्याबद्दल शंका नाही. पण येणाऱ्या 2 डिसेंबरला न चुकता आपल्याला इथल्या प्रस्थापितांना गाडायचं आहे आणि शिवसेनेच्या या सगळ्या 18 पगड जातीच्या 17 प्लस नगराध्यक्षांना निवडून आणायचं आहे, एवढी विनंती या निमित्ताने करतो. धनुष्यबाणासमोरील दोघा बटन दाबून आपण यांना विनंती करा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ धन्यवाद. यांना.